हाय, आजची सुरुवात झाली आहे सकाळची, ती म्हणजे गावाकडच्या वातावरणाने. तर ते का, तर आम्ही आलेलो आहोत गावाकडे काही कारणास्तव. ते म्हणजे आमच्या भावकीतील लग्न आहे भाऊजींचं माझ्या. सो त्यासाठी गाणा बांगड्याचा कार्यक्रम होता त्यासाठी. तर तो कार्यक्रम तर अगोदरच्या दिवशीच रात्री झालेला. हे नेक्स्ट डे सकाळचं शूट आहे. आणि मी इकडं मस्तपैकी ना हे एन्जॉय करत होते आणि पिल्लू इकडे बघा छान झोपलेला होता, कारण हा रात्रभर जागा होता आणि आता सकाळी सकाळी मस्त झोपून गेला होता. त्यानंतर ना इकडं सकाळी सकाळी मस्तपैकी सासूबाईंना आणि मला चहा ठेवून घेतला, कारण की चहा पिल्याशिवाय तर आपल्या दिवसाची सुरुवातच होत नाही. आणि हो, इकडे ना चेहऱ्यावर इतकं छान ऊन चमकत होतं ना. त्यानंतर ना मी ठरवलं की आंघोळ करून घ्यायची. थंडी तर खूप होती पण आंघोळ वगैरे करून घेतली आणि इकडं सासूबाईंची साडी वगैरे वेअर केली. त्यानंतर ना आहो इकडं पाणी तापवत होते, सोबतच मोबाईल पण बघत होते. आणि गावाकडं तर असं चुलीवर पाणी तापवलेलं आणि इकडं गॅसवरती भाकरी बनवली आणि इकडं ना सासूबाईंनी भाजी पण बनवली होती. आता ही भाजी आणि भाकरी वा एकच नंबर कॉम्बिनेशन झालेलं होतं. मस्तपैकी जेवण वगैरे केले आम्ही. आणि इकडे ना पिल्लू आणि पिल्लूंच्या आजोबाची ना छान अशी मस्ती चालू होती. आमच्याकडे ना एक म्हणजे जुनी जी पेटी वाजवतो ना आपण, सो ती होती. आणि पिल्लू ना असं मध्ये मध्ये हात घालत होता, कारण तो बटन ओढून घेत होता, त्यामुळे ते त्याचा हात पाठीमागं घेत होते. आणि ना ते छान असे वाजवतात, तर तो बघत पण होता आणि एन्जॉय पण करत होता. त्याने तर खूप मस्ती केली गावाकडे आल्यानंतर ना, तो पूर्ण गाव फिरत होता. आणि हो, मी हे गाण्याचं शूट आहे ना सेकंड डेला घेतलं आहे आणि सेकंड डेला आमच्या घरातल्या सगळ्यांना बांगड्या वगैरे भरल्या होत्या. अगोदरच्या दिवशी रात्री इथं खूप छान सजावट वगैरे केलेली होती, पण ती क्लिप काय मला घ्यायला जमलीच नव्हती, सो त्यामुळे मी ती घेतली नव्हती. त्यानंतर ना आम्ही निघालो पुन्हा घरी यायला. आणि हो, रस्त्याने ना जास्त काही गाड्या वगैरे नव्हत्या, त्यामुळे आमचा प्रवास तर खूप छान झाला. आणि पिल्लूने इकडं मस्त असा झोपला होता घरी येईपर्यंत. त्यांनी ना घरी आल्यानंतर ना उठला आणि खूप जास्त खेळला तो. रस्त्यानेच त्याची झोप पूर्ण झालेली होती त्यामुळं. तर चला, आजच्यासाठी इतकंच होतं. तर बाय बाय, भेटू पुन्हा नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.